नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनचे बाजारभाव कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये किती भाव चालू आहे सोयाबीनला, बऱ्याच शेतकऱ्यांचं सोयाबीन विकायचं राहिलं आहे, त्यांच्यासाठी उपयुक्त व्हिडिओ ठरणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण अमरावतीबद्दल माहिती घेऊया. अमरावती बाजार समितीमध्ये आवक झाली आहे 3685 क्विंटलची लोकल सोयाबीनची. त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 4535 रुपये लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 4492 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे बऱ्या प्रकारचा भाव म्हणलं तरी चालेल मित्रांनो अमरावतीमध्ये. त्यानंतर पुढची बाजार समिती अकोला बाजार समिती आहे. तर अकोला बाजार समितीमध्ये 2714 क्विंटलची पिवळ्या सोयाबीनची आवक झाली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 4535 रुपये आहे आणि सर्वसाधारण भाव हा 4300 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे 5000च्या समोर सोयाबीन गेलेलंच नाही अजूनसुद्धा. तर सोयाबीनला चांगला भाव लागायची शेतकरी बऱ्याच प्रमाणात वाट बघून आहेत. तर त्यानंतर पुढची बाजार समिती बघूया, औसा बाजार समिती. तर औसा बाजार समितीमध्ये आवक झाली आहे 1491 क्विंटलची पिवळ्या सोयाबीनची आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 4766 रुपये एवढा लागलेला आहे आणि त्यामध्ये सर्वसाधारण भाव हा 4713 रुपये एवढा लागलेला आहे. तर औसामध्ये बऱ्या प्रमाणात भाव चालू आहे, 5000च्या जवळपास भाव चालू आहे. त्यानंतर पुढची बाजार समिती उदगीर बाजार समिती आहे. उदगीर बाजार समितीमध्ये आवक झाली आहे 2700 क्विंटलची आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 4611 रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव 4592 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे सर्वसाधारण भाव म्हणजे चांगल्या प्रकारचं सोयाबीन असेल तर 4611 रुपये आणि मीडियम प्रकारचं सोयाबीन असेल तर 4592 रुपये एवढा भाव लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर पुढची बाजार समिती बघूया, लोहा बाजार समिती. तर लोहा बाजार समितीमध्ये 16 क्विंटलची फक्त आवक झाली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 4600 रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा 4550 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे 4600च्या जवळपास सोयाबीन चालू आहे लोहामध्ये. आणि त्यानंतर पुढची शेवटची बाजार समिती बघूया मित्रांनो. सर्वात शेवटी हिंगोली बाजार समितीबद्दल माहिती घेऊया. यामध्ये 1000 क्विंटलची लोकल सोयाबीनची आवक झाली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा 4500 रुपये चालू आहे आणि सर्वसाधारण भाव हा 4300 रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला अजूनसुद्धा भाव चांगल्या प्रकारचा लागलेला नाही. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास, आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका.